खामगाव तालुक्यातील हिवरा बुद्रुक गावचा रस्ता देतोय अपघाताला निमंत्रण. गेल्या अनेक दिवसापासून या रोडचे काम सुरू असून या रस्त्यावर साईटवर सुद्धा बरोबर काम केलेले नाही. सर्व निकृष्ट दर्जाचे काम संबंधित ठेकेदार करत आहे. पावसाळा सुरू झाला असून रस्त्याचे काम पूर्ण केलेले नाही. या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या कारणामुळे हिवरा बुद्रुक गावातील ST bus बंद करण्यात आली असून विद्यार्थी यांचे शैक्षणिक नुकसान होत असून संबंधित ठेकेदाराला विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तर देत आहे. ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. आज तसा सर्व गावकरी यांनी ठिय्या आंदोलन केले व संबंधित ठेकेदाराने आश्वासन दिले की 2 दिवसात रस्ता एक साईड भरून चालू करू, पण असे न झाल्यास सर्व गावकरी आंदोलनाला बसू असा इशारा शिवसेनेचे विद्यार्थी जिल्हा उपाध्यक्ष निलेश देशमुख यांनी दिला आहे.
विनंती आहे संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं, लवकरात लवकर या रोड जो काही रोडच्या तुम्ही एका साईडनं साईड भरलेली आहे, दुसऱ्या साईडनं खोदकाम चालू आहे, तिथं जर ॲक्सिडेंट झाला, एक दोन वेळा ॲक्सिडेंट झालेले आहे, अजून जर ॲक्सिडेंट झाला तर या जिम्मेदार कोण आहे? संबंधित ठेकेदारने लवकरात लवकर या रोडच्या साईटा लवकर भरून एक साईडने ST बससाठी, टू व्हीलरसाठी ज्या रस्ता आहे तो क्लिअर करून द्या. तिथं एक पूल आहे, त्या पुलात भोंग टाकून तिथं STचा जो प्रवाह आहे त्या पाण्याच्या प्रवाहामुळे ST पण बंद होऊ शकते. माझी त्या ठेकेदाराला नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आमच्या संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं विनंती आहे, आमच्या शिवसेनेच्या वतीनं विनंती आहे की लवकरात लवकर त्या रस्त्याचं काम तुम्ही चालू करा, अन्यथा आम्हाला उपोषणात बसण्यास किंवा आंदोलन करण्यास भाग पाडू नका, ही आम्ही त्यांना एक विनंती करतो.